आपल्यापैकी अनेकांनी लहान असताना निळ्या पांढऱ्या रंगाची रबराची स्लीपर वापरली असेल. आजही अनेक जण असे स्लीपर वापरणे पसंत करतात. अशा स्लीपर एरवी 100 रुपयांपासून अगदी 500 ते 1000 रुपयांपर्यंत मिळतात. पण आपण अशी एखादी स्लीपर आपल्याला ज्ञात नसेल ज्याची किंमत 100 ते 1000 रुपयांपर्यंत नव्हे तर चक्क लाखात आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट घेऊन आला आहे आपल्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ, कारण आपला विषय हार्ड वाचून आश्चर्य वाटेल पण वस्तुस्थिती अशीच आहे. आता हे स्लीपर इतकी महागडी असण्याचे कारण म्हणजे ही भारतातील नव्हे तर कुवेतमधील किंमत आहे. सौदी अरेबियातील कुवेतमधील एका दुकानात ही स्लीपर 4500 रियालमध्ये विकली जात असून भारतीय चलनात याची किंमत 1 लाख रुपयांपेक्षा जास्त भरते. या स्लीपरला ट्रेंडी सँडल असे वेगळं नाव दिलं गेलं आहे. कुवेतमध्ये या स्लीपरसाठी लाख रुपये मोजावे लागतात. याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओत स्टोअरमधील एक कर्मचारी त्या स्लीपरची वैशिष्ट्ये आणि किंमत याबद्दल माहिती देताना दिसून येतोय. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केला गेला आहे आणि अर्थातच यावर बऱ्याच कमेंट देखील येत राहिल्या आहेत. विशेषतः भारतीयांनी या व्हिडिओवर हटके कमेंट्स केले आहेत. काही युजर्सनी लिहिले, भारतात आम्ही या स्लीपर 60 रुपयांना विकत घेतो. एका युजरने असंही म्हटले, मुलांना शिस्त लावण्यासाठी येथील आईंचे हे आवडते शस्त्र आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया विषय हार्डच्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.